गोंदिया जिल्ह्यामध्ये गणेशोत्सवाच्या माध्यमातून अनेक घरांमध्ये श्रींची स्थापना करण्यात आली आणि यानिमित्त श्रींच्या समोर आकर्षक असे देखावे आणि त्यातून सामाजिक संदेश देण्याचे काम अनेक परिवार करत आहेत. अशातच गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील चांडक परिवाराने यावर्षी आपल्या बाप्पाच्या समोर पंढरीची वारी हा देखावा सादर केलाय. या पंढरीच्या वारीमध्ये ज्याप्रमाणे वारकरी नियमबद्ध आणि शिस्त पद्धतीने पंढरीची वारी करतात आणि पंढरीची शाळा कशा प्रकारे लागते, ज्ञानेश्वर माऊली आणि नरहरी सोनार यांच्यासह त्यांनी हा देखावा सादर केलाय. गेल्या 78 वर्षांपासून चांडक परिवार ही परंपरा पार पाडत आहे. हा देखावा पाहण्यासाठी आता नागरिक मोठ्या प्रमाणात गर्दी करतायत. चांडक परिवाराशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके यांनी, पाहूयात.
जय हरी विठ्ठल पांडुरंग म्हणत आता नुकतीच आषाढी वारी झाली आणि त्या आषाढी वारीचा एक सुंदर असा देखावा गणपतीमध्ये अर्जुनी मोरगाव तालुक्यातील चांडक कुटुंबियांनी सादर केला आहे. आपण पाहू शकतो फार असा सुंदर असा देखावा त्यांनी या ठिकाणी सादर केला आहे, ज्यामध्ये त्यांनी पावले चाल ही पंढरीच्या वारीकडे आणि पंढरीची शाळा असा सुंदर असा देखावा या ठिकाणी सादर केला आहे. आणि या देखाव्याविषयी आपल्याशी बोलण्यासाठी चांडक कुटुंबातील वहिनी आहेत. वहिनी, आपण काय सांगाल की असा सुंदर असा देखावा आपण या ठिकाणी सादर केला आहे, कुठून कल्पना आली आपल्याला?
याची कल्पना अशी आली की माझे सासरे आणि सासूबाई पंढरपूरला गेले होते आणि जेव्हा ते पंढरपूरला गेले त्यावेळेस असं झालं की मंदिर बंद पडलं, बंद होतं, काही काम चालू होतं तिथे, मंदिर बंद पडलं, मुलं पण होती त्यांच्यासोबत, त्यांना खूप हे होतं, वाटत होतं की बाई मंदिर बंद आहे, आपले दर्शन नाही झाले. तेव्हापासून असं मनात होतं की आपण पंढरपूरचाही देखावा करावा म्हणून.
तो फार असा सुंदर देखावा पंढरीची वारी या ठिकाणी उभारण्यात आला आहे आणि एक चांगल्या प्रकारचा देखावा अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नागरिकांना एक आकर्षणाचं केंद्र चांडक परिवार यांनी सादर केलं आहे. जे कुटुंब पंढरीला जाऊ शकले नाही त्यांचे एक साक्षात दर्शन आपल्या गणेशजीच्या माध्यमातून लोकांना करून दिलं आहे. राकेश रामटेके, जय महाराष्ट्र न्यूज, गोंदिया.